कत्तीकर माने कुटुंबाचे केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्याकडून सांत्वन. वंचित, बहुजन, शोषित, दीनदलित, कष्टकरी वर्गांना न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष करणाऱ्या लढवय्या कार्यकर्ता, भटक्या विमुक्त समाजाचा नेता वेणुताई यशवंतराव चव्हाण प्राथमिक आश्रमशाळा व प्रतिभाताई पवार माध्यमिक आश्रमशाळेचे अध्यक्ष विलास बाबूराव माने यांचे शुक्रवार दिनांक अठरा एप्रिल रोजी सकाळी सहाच्या सुमारास हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने दुःखद निधन झाले. त्याबद्दल केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रिपाई नेते रामदासजी आठवले यांनी शनिवार दिनांक एकोणीस एप्रिल रोजी निलंगा येथील उपरा या निवासस्थानी कत्तीकर विलास माने यांच्या कुटुंबाची भेट घेऊन सांत्वन केले. तत्पूर्वी दिवंगत विद्रोही साहित्यिक विलास माने यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पुष्प वाहून अभिवादन केले. याप्रसंगी माने कुटुंबातील दिवंगत विलास माने यांच्या पत्नी माजी नगरसेविका कलावती विलास माने, पुत्र विकास विलास माने, सून भाग्यश्री विकास माने, मुलगी आशाताई जाधव व उषाताई जाधव, जावई वैजनाथ जाधव व दशरथ जाधव, इवाई शिवाजी जाधव आदी उपस्थित होते. यावेळी समाज कल्याण सहाय्यक आयुक्त शिवकांत चिकुर्ते, रिपाई राज्य सरचिटणीस चंद्रकांत चिकटे, मराठवाडा सरचिटणीस देविदास कांबळे, जिल्हाध्यक्ष बाबासाहेब कांबळे, उपजिल्हा अध्यक्ष अंकुश ढेरे, प्राध्यापक व्यंकट कीर्तने, प्राध्यापक जितेंद्र बनसोडे, रजनीकांत कांबळे, डॉक्टर अरविंद भातांबरे, अरविंद कांबळे, प्रमोद ढेरे, लहू ढेरे, संदीप कांबळे, रमेश कांबळे, शिवराज आष्टुरे, प्राध्यापक रोहित बनसोडे आदी उपस्थित होते. त्याचबरोबर लातूरचे माजी खासदार डॉक्टर सुनील गायकवाड यांनी दिवंगत कत्तीकार विलास माने यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले. यावेळी पंचायत समितीचे माजी सभापती अजित माने, रामलिंग पटसाळगे, धमानंद काळे, हरिभाऊ गायकवाड, दिगंबर सूर्यवंशी, साजन शिंदे आदी उपस्थित होते.
ते ज्येष्ठ आणि श्रेष्ठ कार्यकर्ते होते, अभ्यासू कार्यकर्ते होते, स्वभावाने अत्यंत मनमिळाऊ असे होते आणि आपला ठसा जो आहे हा ठसा या निलंगा तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये उमटवणारे असे ते होते. मी समाज कल्याण खात्याचा महाराष्ट्रात मंत्री असताना त्यांना आश्रमशाळा देण्याची संधी मिळाली होती आणि त्यांनी ती आश्रमशाळा अत्यंत उत्कृष्टपणे चालवलेली होती. शिक्षणामध्ये आपण आघाडी मारली पाहिजे. बाबासाहेब अंबाजी बाबासाहेबांची चळवळ पुढे चालवायची असेल तर शिक्षण अत्यंत महत्त्वाचं आहे आणि गोरगरीब समाजातल्या मुलांना मुलींना शिक्षण देण्यासाठी आश्रमशाळा सुरू करण्यात आली आणि ती आश्रमशाळा त्यांनी अत्यंत चांगली चालवली होती. अचानक त्यांना अटॅक आला आणि अटॅकमध्ये त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांच्या कुटुंबियांच्या सांत्वनासाठी आज मी इथं आलेलो आहे आणि मी विलास मानेंना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि त्यांच्यासारखा एक अत्यंत उत्कृष्ट कार्यकर्ता जो आहे तो होणे नाही. त्यांना मी त्यांच्या आठवणी माझ्या मनामध्ये कायमच्या राहतील आणि त्यांना मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.